शिरोळमधील दत्त साखर कारखान्यावर लोककला महोत्सव उत्साहात संपन्न झाला. माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील सोशल फाउंडेशनतर्फे आयोजित लोककला महोत्सवात विविध मान्यवरांनी सहभाग घेऊन लोककलेचं महत्त्व विशद केलं. तसंच विविध प्रकारच्या स्पर्धांनाही स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
माजी आमदार स्वर्गीय सारे पाटील सोशल फाउंडेशनतर्फे दत्त साखर कारखान्यावर लोककला महोत्सव घेण्यात आला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस, दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, व्याख्याते वसंत हंकारे यांची प्रमुख उपस्थिती होती. लोककला जपण्यासाठी बदलत्या प्रवाहात लोककला शिक्षण केंद्र निर्माण होण्याची गरज असून त्यासाठी दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांनी केलं. तर लोककला जपण्यासाठी फाउंडेशनतर्फे शासनाकडे पाठपुरावा करू असं अध्यक्ष गणपतराव पाटील यांनी सांगितलं. या महोत्सवामध्ये दिवसभरात धनगरी ओव्या, राजू आवळे यांचं हलगीवादन, तालवाद्यांची जुगलबंदी, भजन यासह गीत नृत्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी शिरोळचे मुख्याधिकारी शशिकांत प्रचंडराव, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, शेखर पाटील, अशोक कोळेकर, दगडू माने यांच्यासह रसिक उपस्थित होते.